विजय राणे या शिवप्रथम नाटकाचा निर्माचा जवळपास आम्ही पंचेचाळीस महिलांचे महिलांना घेऊन आपण हा प्रयोग करत आहोत आमचा हा पंधरावा प्रयोग आहे एक आमचं एक फॅमिली मेंबर्स होत आहेत सगळे कोणी त्याच्यामध्ये बाहेरचा मोठा कलाकार नाही आहे सगळ्या घरगुती महिला आहेत त्यामुळे हा संच आम्हाला चालवायला अजून इझी झाला मोठा कोण नसल्यामुळे नमस्कार आपल्यासोबत प्रवीण राणे आहेत त्यांनी शिवप्रताप या नावाचं ऐतिहासिक नाटक प्रोड्यूस केलेलं आहे निर्मित केलेलं आहे आणि या नाटकाची खासियत अशी आहे या नाटकामध्ये पंचेचाळीस कलाकार आहेत आणि त्या सर्व कलाकार हे स्त्री पात्र आहेत पंचेचाळीस महिलांनी मिळून केलेलं हे नाटक आहे तर हे किती सोपं होतं किंवा किती अवघड होतं एकत्र असं म्हणतात ना की चार पुरुष एकत्र आणणं सोपं आहे पण चार महिला एकत्र आणणं कठीण आहे तर ह्या पंचेचाळीस महिलांना एकत्र आणणं आणि एकत्र त्यांच्याकडून काम करून घेणं किती अवघड होतं अवघड तर अजिबातच नव्हतं कारण फॅमिली म्हटल्यावरती या सगळ्यांनी एकमेकांना म्हणजे बहिणींसारखं सांभाळून एकमेकांना सहकार्य करून घरातलं जे काय असेल ते सगळं विसरून यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आम्हाला जेवढी जेवढी साथ दिली आहे तेवढा त्या संचालक पुढे आणण्यामध्ये त्यांनी त्याच पद्धतीमध्ये आम्हाला साथ दिली आहे यातले सर्व कलाकार आणि तुम्ही देखील हिरण गावातून येता लालबाग परळ या विभागातून येतात आणि या नाटकाची जी भाषा आहे किंवा या नाटकाची संविता आहे ही ऐतिहासिक पद्धतीची आहे तर एखादं दिवाणखान्यातलं नाटक करणं थोडं सोपं असतं तर मग ह्या नाटकासाठी काय मेहनत अधिक घ्यावी लागली मेहनत तशी घ्यावी लागली नव्हती कारण आमची ओळखच मला वाटतं यांचा ऑलरेडी एक हौशी रंगमंच म्हणून ह्यांनी दरवर्षी साजरे करतात त्याच पद्धतीने हे शिवप्रताप नाटक यांनी त्यावेळी सादर केलं त्यावेळी मला बोलवण्यात आलेलं श्रुतीपदब मॅडम यांनी की असं असं आम्ही एक संचय आमचा की आम्ही असं असं नाटक बसवणार आहोत तर मी बोललो ठीक आहे मी एकदा येतो त्यावेळी मग नाही ऐतिहासिक आहे तर त्यामध्ये तलवारबाजी लाठीकाठी वगैरे हो सगळं यासाठी प्रशिक्षण घ्यावं पण ज्यावेळी मी स्वतः यामध्ये उतरलो आणि बघितलं की नाही काहीतरी आहे वेगळं आहे महिलांना घेऊन घरगुती महिलांना घेऊन हे लोक त्या प्रमाणे करत आहेत आणि फुल एकदम म्हणजे बघितल्या बघितल्या एकदम एवढं नाही आता हे आपल्याला कमर्शियलला घेऊन यायचंच आहे तर तेवढं करत करत आम्ही आता हा पंधरावा प्रयोग करत आहोत हां यातून वेळ कसा प्रत्येकजण काढतो कारण नाटकाला वेळ द्यावा लागतो त्याच्या तालमी असतात त्यांच्या टेक्निकल रिहर्सल्स असतात किंवा मग नंतर दौरे तर मग यासाठी या सगळ्या या वेळ कशा काढतात तेच मग अशी म्हटल्याप्रमाणे की फॅमिली असल्यामुळे एकमेकांना समजून कोणाची कशी वेळ भेटेल काय भेटेल त्या पद्धतीमध्येच आम्ही सगळं प्लॅनिंग करूनच पुढे चालू आणि याचे आता पुढे कसे प्रयोग करायची तुमची इच्छा आहे आणि कुठे कुठे दौरे तुम्ही महाराष्ट्रात करणार आहात महाराष्ट्रावर फिरायचंच आहे आमचं परत जुलै आणि ऑगस्टमध्ये आमचं ऑफ पण प्लॅनिंग आहेच त्याबरोबर महाराष्ट्र असालच आमच्या बरोबर बघू आता कुठपर्यंत पोहोचतच आपल्याला या नाटकाचं तुमच्या दृष्टीने वैशिष्ट्य काय आणि प्रेक्षकांना हे नाटक पाहताना त्यांना काय वेगळं पॉईंट बघायला मिळेल असं तुम्ही आव्हान वैशिष्ट्य म्हणजे घरगुती महिलाच मोठा कलाकार कोणीच नाही सगळ्या आपल्या घरगुती महिलाच महिला नाटक असं बघताना दिसत की हे फक्त हौशी रंगभूमीसाठी नाही आहे हे पूर्ण व्यावसायिक पद्धतीने केलेलं नाटक आहे तर याचा निर्मिती खर्चही मोठा आहे तर असं तुम्ही ज्यावेळेला हे हे नाटक ज्यावेळेला तुम्ही निर्मिती करण्याचं ठरवलं तेव्हा असं विचार केला होता की हे भव्य दव्य नाटकच भव्य नाटकच यावं असं तेव्हा असं विचार नाही पण एक आम्ही पकडलेला म्हणतो की नाही हे काही होणार हे भव्य दिव्यच होणार आणि यासाठी आम्ही खरंच खर्चाचा विचार केला नव्हता फक्त एकच वाक्य होतं आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज धन्यवाद आणि तुम्हाला काही बोलायचं लेखक दिग्दर्शिका तुमचं माईक सरा त्यांच्याकडे तुम्ही बसा पाहिजे सरांना जो प्रश्न की तुम्ही वेळ कसा काढता सगळ्या तुम् गृहिणी आहेत काही जणी काम करतात नोकरी करतात व्यवसाय करतात पण आवड असते की ही मिळतेच हे सगळ्यात महत्वाचं आम्हाला आवड होती त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांप्रती जो आमचा आदर आहे जी आमची भावना आहे ती आम्हाला व्यक्त करण्यासाठी सरांनी हे व्यासपीठ मिळवून दिलं हा रंगमंच मिळवून दिला, दिला। सुरुवातीला हौशी रंगमंच म्हणून आम्ही आमचं एक महिला मंडळ आहे स्वयंसिद्ध महिला मंडळ त्यामार्फत आम्ही फक्त शिवाजी महाराजांना मानवंदना म्हणूनच सुरुवातीला दोन हजार मध्ये हे नाटक रंगभूमीवर घेऊन आलो होतो त्या नाटकाच्या निमित्ताने स्वर आले त्यांनी सांगितलं जर तुम्ही छत्रपतींचं हा इतिहास साकारताय तर दान पट्टा लाठीकाठी आणि तलवारबाजी याचं मात्र तुम्हाला शास्त्रशुद्ध पद्धतीने प्रशिक्षण घ्यावं लागेल मग त्यावेळेला आम्हाला वाटलं आमच्या पाठीशी कुणीतरी उभं राहतंय हे नाटक व्यावसायिक रंगभूमीवर आणायचं असं आमचं मुळीच कल्पना नव्हती आम्हा कलाकारांची तरी एक दिवस आपल्या महाराजांना मानवंदना द्यायची शिवजयंती दिवशी आणि आपल्या घरी जायचं पुढच्या वर्षी नवीन साकारायचं असा आम्ही विचार केलेला पण जेव्हा हे नाटक पहिलं तेव्हा सरांनी सांगितलं ह्या त्याच पहिल्याच नाटकाच्या वेळेला हा प्रयोग पाच हजारावर झालेला मला पाहायचा आहे आणि परदेशात मला हे नाटक घेऊन आहे असा शब्द त्यांनी दिला महाराष्ट्रामध्ये दौरे आमचे सुरू झाले ही मालवण कोल्हापूर दौरा आमचा झाला त्याचबरोबर येत्या आगामी काळात आम्ही दुबईला चाललोय न्यूयॉर्कला चाललोय त्या दृष्टीने आमची पुढची तयारी झाली तुम्ही खासियत विचारली तर खासियत हीच आहे पंचेचाळीस महिला पुरुष पात्र साकारतायत मग छत्रपती शिवाजी महाराज महिला आहेत अफजल खान देखील महिलाच आहेत कानोजी जेदे देखील महिलाच आहेत आणि जोगवा जोगवाचं वैशिष्ट्य सुशांत सावंत करत आहे कारण त्या काळात जोगवा करणारी स्त्री नसायची जोगती असायची तर सरांनी ही गोष्ट नमूद केली होती की जोगतीच पाहिजे जर आपण सगळं ऐतिहासिक दाखवतोय तर तेही कुठे कमी राहता कामा नाही आमचा छोटासा प्रयत्न हा रसिक प्रेक्षकांच्या समोर आलेला आहे तुम्हाला पाहताना तो भव्य दिव्य वाटतो हे आमच्या पाठीवरची थाप आणि शाबाशकी आहे आमच्या निर्मात्यांना आम्ही कलाकार म्हणून आमची हीच विनंती आहे की तुम्ही आम्हाला असेच पुढे घेऊन जात राहा अजून तुम्ही दहा हजार प्रयोग कराल त्याच्यासोबतही आम्ही राहू त्याचसोबत कौतिक दाडगे सरांसारखे काही सहप्रायोजक आम्हाला लाभतात आणि आमच्या पाठीशी उभे राहतात आमच्या सरांना सह त्यांचं सहकार्य मिळतं त्यामुळे आम्हाला पुढे जाण्याचं अजून भरू येतं आणि तुम्ही सगळे पत्रकार बांधव आहातच आमचा हा छोटा प्रयत्न तुम्ही तुमच्या दृष्टीने आणि तुमच्या नजरेतून आज जगभरात जेव्हा पोचवाल तेव्हा अनेक महिलांना ह्याचं स्वतःला अप्रूप वाटेल आणि प्रेरणा वाटेल की ह्या जर महिला गृहिणी असून ही गोष्ट करू शकतात तर आपणही काहीतरी करू हे जरी पोहोचलं कोणापर्यंत तर तरी आमच्यासाठी फार आहे हल्ली कॉम्प्युटरचं टॅबचं आणि मोबाईलचं जग असल्या कारणाने इतिहास हा फारसा वाचला जात नाहीये तर तो रंगभूमीवरती अशा प्रकारे साकारून तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवावा हेच ध्येय आणि हेच स्वप्न आमचे निर्माते आदरणीय प्रवीण सरांनी पाहिलं आणि त्याप्रमाणे त्यांच्या वाटचालीवर पावलावर पाऊल ठेवून आम्ही सगळे कलाकार पुढे चालत आहोत एक शेवटचा प्रश्न विचारतो की हे शिवप्रताप हे नाटक करणं म्हणजे एक शिवधनुष्य उचलण्यासारखं आहे तर तुमच्या सोबतचे जे प्रमुख कलाकार आहेत त्यांची थोडक्यात जर ओळख करून दिलीत आणि ज्याच्यात काय वैशिष्ट्य आहे हे जर तुम्ही सांगितलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं प्रेरणास्थान असलेलं छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका साकारत आहेत तयार नव्हतं ज्या भूमिकेसाठी आणि ज्याला बघितल्यावर भीती वाटावी भी की काय अशी भूमिका साकारण्यासाठी आणि ते आव्हान पेलण्यासाठी तयार झाल्या अफजल खानाची भूमिका करत आहेत दिया पराडकर अफजल खानाचे जे वकील दाखवलेले आहेत ते आहेत कृष्णाजी भास्कर संपूर्ण ह्या अफजल खान वध या विषयामध्ये ज्या मावळ्यांनी जे आपले सरा महाराजांचे जे निष्ठावंत मावळे आहेत त्याच्यापैकी एक जे आपण सिनियर म्हणतो जे ज्येष्ठ म्हणतो कान्होजी जेधे यांची भूमिका साकारत आहेत वनिता पवार जिजामातांची भूमिका साकारत आहेत आरती राजाध्यक्ष जोगवा आणि वासुदेव साकारत आहेत सुशांत सावंत आणि मला आपण दुहेरी भूमिकेत पाहू शकता याच्या अगोदर आपण बडी बेगम पाहिलं आणि आता आपण पाहत आहात महाराजांची वकील गोपीनाथ परिधर येशुर शेवटी प्रेक्षकांना काय आवाहन कराल हे नाटक बघण्यासाठी प्रेक्षकांना हेच आवाहन करू की आपण इतिहास जो वाचलेला आहे त्या इतिहासामध्ये एक छोटस वैशिष्ट्य फक्त तुम्हाला सांगू इच्छिते आजपर्यंत आपण मावळ्यांचा इतिहास पाहिला महाराजांच्या सोबत मावळे कसे लढले कोणते गड सर करण्यामध्ये मावळ्यांनी काय केलं पण ह्या नाटकामध्ये एक वैशिष्ट्य आहे अफजल खानाला वाई पासून जावळी जावळी पासून प्रतापगडी आणण्याचं जे महत्त्वाचं काम होतं ते महाराजांचं वकील गोपीनाथ पंत कुलकर्णींनी केलं हे कोणत्याही इतिहासामध्ये नमूद नाही आहे तर दोन्ही बाजूचे जे वकील होते त्यांची मुख्य भूमिका काय शक्ती बरोबर तर शक्ती तर आपण प्रत्येक सिनेमांमध्ये नाटकांमध्ये पाहिली पण युक्ती कुठे पाहिली नाही ह्या नाटकात वैशिष्ट्य तेच आहे की ती युक्ती दाखवण्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न केलेला आहे म्हणून आम्ही आवाहन करतो की हा देखील इतिहास आहे हा जो तुम्ही येऊन पहा तेव्हा तुम्हाला पूर्ण इतिहासाची ओळख होईल आणि आपल्या पुढच्या पिढीला हा खरा इतिहास आहे तो समजेल एक सरांकडे शेवटचा प्रश्न की जेव्हा नाटकाची सुरुवात होती होती तेव्हा सगळ्यांनी तुमचा सत्कार केला आणि तुमची एव्ही आम्ही पाहिली तर त्याच्यामध्ये तुमचं कला क्रीडा आणि म्हणजे कबड्डीचेही तुमचे सामने आम्ही बघितलेले आहेत ते आणि साहित्य तर ह्या तिन्ही गोष्टींमध्ये तुम्हाला रस कसा आहे आणि काय त्याचं रहस्य आहे सगळ्यांचा अच्छा तु ठीक आहे खूप खूप धन्यवाद सर तुम्हाला हां आणि खूप खूप शुभेच्छा थँक्यू